तर मंडळी, हे अधिवेशन संपलं आहे. तुमच्या आमदारांनी ह्या विधिमंडळात जाऊन काय दिवे लावलेत ते तुम्ही बघितलं का? तर मंडळी, आपण ज्या आमदाराला निवडून देतो तो आमदारच आहे की गावगुंड आहे, हा देखील मोठा प्रश्न पडतो. मंडळी, आपण ज्या आमदाराला निवडून देत आहोत त्याचा हजार वेळेस पहिल्यांदा विचार करून त्याला निवडून द्या. आपण ज्या महाराष्ट्राला विधिमंडळ म्हणजेच महाराष्ट्राचं देवघर समजतो, लोकशाहीचं देवघर म्हणजेच विधिमंडळ असतं आणि ह्या विधिमंडळामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे आमदार बघितले असतील. कोण हातामध्ये घेऊन सिगरेट फुकतंय तर कुठला मंत्री थेट विधिमंडळामध्ये रम्मी गेम खेळतोय, तर कोणचा आमदार थेट पोलिसांना आयरीवारीची भाषा करतो, तर कोण विधिमंडळाच्या समोर शिवीगाळ करतो. हे आपण जनतेने निवडून दिलेले आमदार आहेत. कुठल्या आमदार मंत्र्यांनी शेतकऱ्यांविषयी आवाज उठवला का? हे आवाज देखील उठवणार नाहीत, परंतु युवा पिढी, तरुण पिढी जी आहे त्यांना हे सतत भडकवण्याचं काम करतील. आपण ज्या आमदारला निवडून देतो ही अपेक्षा असते की त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडावेत, गावातील काय समस्या असतील, दळणवळणाचे रस्ते वस्ते विकास काहीतरी करतील. परंतु ह्या आमदारांनी ह्या वेळेस विधिमंडळामध्ये एवढे तमाशे मांडले आहेत की स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना देखील लाज वाटले असेल. शेतकऱ्यांचे प्रश्न हे तर बाजूलाच राहिले, परंतु मंडळी, आपण अशा काही प्रकारचे आमदार बघितलेत, पैशाने भरलेले बॅग, माज, सिगरेट ओढताना, तर थेट विधिमंडळामध्ये रम्मी गेम खेळणे. तर आपण ज्या पोलिसांवर विश्वास ठेवतो, आपण त्यांना आपला देव देखील मानतो, अशा पोलिसांना काही आमदार शिवीगाळ करतात. तर मंडळी, हे अगदी चुकीचं आहे. आपण हा व्हिडिओ बनवण्याचं फक्त एकच कारण की हिवाळी अधिवेशन येतं, उन्हाळी अधिवेशन येतं, पावसाळी अधिवेशन येतं, याच्यामध्ये या टप्प्यांमध्ये काय काय जे प्रश्न झालेले असतात ते मांडायचे असतात. परंतु ह्यांनी ह्या वेळेस फक्त आपल्याला यांचंच काहीतरी गाऱ्हाणं ऐकत बसलो आहोत ना, जनतेचा ह्यांनी कुठलाही प्रश्न सोडवले आहेत. म्हणजे आपण हा विचार करा की आमदार निवडून देताना योग्य तोच आमदार निवडून द्या, जो की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडेल, सर्व विकासाचे प्रश्न करेल. परंतु हे आमदार आपल्याला पाहायला मिळाले असतील, कुठल्याही पक्षाचा असो, तो आमदार चांगला आहे का? मंडळी, तुमचं यावरती काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.